नमस्कार, Yogroop by sanvi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शोल्डर पेन म्हणजेच खांदेदुखीवरती कोणकोणते आसनं आहेत, ती कोणकोणते एक्सरसाइज आहेत ते आपण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पहिली एक्सरसाइज आहे खांद्यांवरती, ती आपल्याला तुम्ही वज्रासनात बसू शकता किंवा बेडवरती बसू शकता, तुम्हाला जसं जमत असेल तसं, किंवा चेअरवरती हरकत नाही आहे. ज्यांना जास्त गुडघेदुखीचा त्रास आहे, ज्यांचं वय जास्त आहे त्यांनी खुर्चीवरती बसून करायचं आहे. पण ज्यांना नॉर्मल गुडघेदुखी आहे त्यांनी कृपया करून वज्रासनात बसायचा प्रयत्न करा, जेणेकरून गुडघेदुखी सुद्धा तुमची सुद्धा बरी होण्यास मदत होईल. तर सुरुवात करूया आपण. सुरुवात पहिली आहे, खांदे वर घ्यायचे आहेत आणि खाली, अप अँड डाऊन. श्वास घेत, breathe in, exhale, breathe in, exhale. Start करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. आता यानंतर आपण करणार आहोत दुसरा एक्सरसाइज, ज्यामध्ये आपल्याला शोल्डर रोटेशन करायचं आहे. कशा पद्धतीने बघा, आपले हात जे आहे ते मांड्यांवरती ठेवायचे आहे, थाईजवरती. अँड 1 2 3 4. श्वासाकडे लक्ष, श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे. खांदे वर घेताना श्वास घ्यायचा आहे, खांदे खाली आणताना श्वास सोडायचा आहे. रोटेशनमध्ये 4 5 6 7 8 9 10. पुन्हा रिव्हर्समध्ये 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Relax. त्यानंतर आपल्याला दोन्ही हात अशा पद्धतीने समोर आणायचे आहे. त्यानंतर 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. Rotation ज्या पद्धतीने मी दाखवते नेहमीच्या योगासनांमध्ये आपल्या लाईव्ह सेशनच्या 1 2 3 4 5. पुन्हा रिव्हर्समध्ये हे तुम्ही काउंटिंग वाढवू शकता. 5 4. श्वासाकडे लक्ष, श्वास घेत आणि श्वास सोडत खाली, या पद्धतीने आपल्याला करायचं आहे.
रिलॅक्स. यानंतर आपण स्ट्रेचिंग बघणार आहोत. खांद्यांपासून ते मानेपर्यंत जो भाग आहे तो छान प्रकारे स्ट्रेच केला जाईल, जेणेकरून छान आराम मिळेल आपल्याला खांद्यांना सुद्धा. होल्ड. आपल्याला जास्त एकदम स्ट्रेच करायचं नाही, लक्षात ठेवा. आपल्याला फक्त मानेला या पद्धतीने ढकलायचं आहे. होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सेम आता आपल्याला राईट साईड उजव्या बाजूला 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. यानंतर आपण बघणार आहोत दुसरे हँड स्ट्रेच या पद्धतीने 1 2 3 4 5 6 7 8 9 10. दुसरा हात 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता यानंतर आपले पुढची एक्सरसाइज आहे ती आपल्याला या पद्धतीने हात वर खाली करायचे आहेत. 1 2 3, समोर बघायचं आहे. 4, श्वास ब्रीथ इन ब्रीथ आउट करायचं आहे, लक्षात ठेवा. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. काउंटिंग करू शकता तुम्ही 1 ते 10 ते 1 ते 20 पर्यंत या पद्धतीने. रिलॅक्स. तर आपण दुसरी नेक्स्ट एक्सरसाइज करणार आहोत. एक आपण एखाद्या हातामध्ये पिलो किंवा एखादी बॉटल घेऊन तुम्ही एक्सरसाइज करू शकता बसून किंवा उभं राहून, तुम्हाला जसं जमेल तसं एखादी उशी घेऊन किंवा नॉर्मली हात जरी तुम्ही वरती केले तरी हरकत नाही. 1, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज बघणार आहोत. आपल्याला दोन्ही हात बाजूला घ्यायचे आहे, त्यानंतर खांद्यांवरती टच, पुन्हा समोर ओपन, खांद्यांच्या दिशेने पुन्हा श्वासाकडे लक्ष राहील. Breathe in breathe out. Counting करू शकता तुम्ही 1 ते 10. या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. शोल्डरचे एक्सरसाइज आपल्याला करायचे आहे, त्याबरोबर आपल्याला स्ट्रेचिंगसुद्धा घ्यायचे आहे. तर या पद्धतीने आपण रोज कंटिन्यू केला, जर तुम्हाला शोल्डर पेन होत असतील किंवा तुमची शोल्डर फ्रीज झाली असतील तर तुम्हाला हे रिलॅक्स करतात, लक्षात ठेवा. आणि जर तुम्ही हे रोज केला तर लवकरात लवकर तुम्हाला रिलॅक्स मिळेल.
या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आता हे जे मी सगळे तुम्हाला जे एक्सरसाइज दाखवले हे तुम्हाला 1 ते 10 ते 1 ते 20 पर्यंत तुम्हाला काउंटिंग करून करायचं आहे आणि हळूवार पद्धतीने करा, कुठेही घाई गडबड करायची गरज नाहीये. आजचा व्हिडिओ तुम्हाला शोल्डर पेनचा कसा वाटला नक्की कळवा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.